विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध विश्वभूषण परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून तथागत सम्यक संबुद्धाला जेव्हा बुद्धाची ज्ञान प्राप्ती झाली आणि त्यांनी सारनाथला पहिलं धम्मचक्र गतिमान केलं आणि मानवाच्या दुःख मुक्तीचा शोध लावला. ते सारनाथला आल्यानंतर त्यांनी पंचवग्गीयांना उपदेश केला, चार आर्य सत्य सांगितले. ते चार आर्य सत्य म्हणजे जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःखाचं निवारण करता येतं, दुःख निरोध प्रतिपदा गामिनी म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग बुद्धांनी पंचवग्गीयांना सांगितला. त्यामध्ये पहिले कौंडिन्य, अश्वजित, महानाम, वप्प आणि भद्दिय असे हे पंचवग्गीय होत. 2500 वर्षापूर्वी हे धम्मचक्र गतिमान तथागतांनी केलं आणि त्यांनी पहिला वर्षावास सारनाथ येथे संपन्न केला आणि तेव्हापासून ही वर्षावासाची प्रथा सुरू झाली. आषाढ पौर्णिमेला भिक्खू संघासमवेत त्यांनी वर्षावास केला. म्हणजे संघाची निर्मिती या आषाढ पौर्णिमेला झाली आणि तथागतांचा सम्यक संबुद्धाचा पहिला वर्षावास आषाढी पौर्णिमेला झाला. आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा अशा ह्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान बुद्धांनी भिक्खूंना उपदेश केला आणि त्यांनी उपदेश केल्यानंतर भिक्खू संघाला ही प्रथा तेव्हापासून सुरू झाली. धम्मचक्र गतिमान करण्यासाठी, धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हा वर्षावासाचा कार्यक्रम सुरू होतो. तेव्हापासून तर आजपर्यंत ही प्रथा कायम चालू आहे. जेव्हा जेव्हा पावसाळा येईल, आषाढ पौर्णिमा येईल, आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत या ज्या चार पौर्णिमा येतात, त्याच्यामध्ये श्रावण पौर्णिमा पहिली, भाद्रपद दुसरी आणि अश्विन पौर्णिमा तिसरी, असे आषाढ ते अश्विन चार पौर्णिमा 3 महिन्यामध्ये येतात. मग या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी विहार असेल, लोकवस्ती असेल, त्या ठिकाणी भिक्खू एकत्र येऊन त्या परिसरातील जे उपासक उपासिका आहेत त्यांना उपदेश केला जातो. अनेक विहारामध्ये भिक्खूगण भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या पवित्र ग्रंथाचं पठण करतात. काही मिलिंद प्रश्नावर भाष्य करतात, काही धम्मपदाचं गाथांचं वाचन केलं जातं, काही ठिकाणी अट्ठकथा, गाथा आणि कथा याचा सुद्धा वर्षावासाच्या मध्ये सविस्तररित्या पठण केलं जातं. लोकांपर्यंत हा बुद्धाचा विचार सांगितला जातो. त्यामध्ये चार आर्य सत्य असेल, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, हे चार आर्य ब्रह्मविहार याला म्हटलेलं आहे. आणि याच्या माध्यमातून माणसाच्या उपासक उपासिकामध्ये श्रद्धा निर्माण व्हावी या उद्देशानं हे चार ब्रह्मविहार सांगितले जातात. पंचधम्मेंद्रिय, त्याला पाच बल देखील म्हणतात. श्रद्धा, वीर्य, स्मृती, समाधी आणि प्रज्ञा याचा देखील उपदेश केला जातो. सहा पारमिता.
दान, शील, उपेक्षा, मैत्री, करुणा, सप्तबोधांग, धम्मविचय, वीर्य, प्रीती, प्रशब्दी, समाधी, उपेक्षा. आर्य अष्टांगिक मार्ग सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती. अष्टांगिक मार्गाचा शील समाधी प्रज्ञेमध्ये रूपांतर केलेलं आहे. शील समाधी प्रज्ञा हे धम्माचा मूळ पाया आहे. शील म्हणजे नीतिमत्ता, चारित्र्य. समाधी म्हणजे मनाची एकाग्रता. प्रज्ञा म्हणजे सत्य असत्याची जाण ठेवणं, खरं काय खोटं काय, कुशल अकुशलाची माहिती मिळवणं. आणि म्हणून सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प हे प्रज्ञेमध्ये मोडतात. सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका हे शिलामध्ये मोडतात. सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी हे समाधीमध्ये मोडतात. 10 पारमिता, दान, शील, उपेक्षा, नैष्कर्म, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, करुणा आणि मैत्री या 10 पारमिता सुद्धा सांगितलेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञेमध्ये अष्टांग मार्ग आणि 10 पारमिता आपल्याला दिलेल्या आहेत, की ज्याच्या माध्यमातून माणूस घडवला जाईल, चारित्र्यवान समाज, नीतिमान समाज निर्माण होईल. याच्यासाठी ह्या वर्षावासाचं देखील अतिशय महत्त्व आहे. वेगवेगळ्या पैलूवर प्रकाश टाकला जातो. विहार हे संस्कार केंद्र आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा धर्मांतर केलं त्यावेळेला असं भाकीत केलं होतं की या जम्बूद्वीपात, भारत देशामध्ये दिल्ली, कलकत्ता, मद्रास, आजची चेन्नई आणि मुंबई असे भारतातील हे जे मोठे शहरं आहेत, यांच्यामध्ये टोलेजंग विहाराची निर्मिती झाली पाहिजे की जेणेकरून माणसावर त्याचा संस्काराचा परिणाम होईल आणि संपूर्ण भारत देश हा बौद्धमय होईल, सुसंस्कृत होईल. पर्यायानं समाज सुखी, समाधी, आनंदी, मानवाचं कल्याण होईल, असा उद्देश, अशी भूमिका त्यामागची असावी असं मला वाटतं. आणि म्हणून आपण पाहतो, समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी वसाहती आहेत त्या त्या ठिकाणी बौद्ध विहाराची निर्मिती केल्या जाते आणि बौद्ध विहाराच्या माध्यमातून हे संस्कार केंद्र मानव घडवण्यासाठी तयार झालेली आहेत. आपले आदर्श भगवान बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा घेऊन आपण श्रद्धेनं विहारामध्ये मूर्ती प्रतिष्ठापना करतो. भगवान बुद्ध हे मानवाच्या विकासाचा दैदिप्यमान आदर्श आहे. बुद्धाची जी शिकवण आहे ती विज्ञानावर आधारित आहे आणि म्हणून मानवी कल्याणासाठी बुद्धाची शिकवण उपयोगी पडते. कुठल्याही प्रकारची बुवाबाजी, ठगबाजी किंवा अंधश्रद्धा, वाईट प्रथा यांना कुठेही थारा नाही. वस्तुनिष्ठ विज्ञानावर आधारित पारदर्शकता बुद्धाच्या शिकवणीमध्ये, धम्मामध्ये आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म स्वीकारला आणि पर्यायानं आपल्या अनुयायांना तो दिला. आणि म्हणूनच आज आपण पाहतो, समाज हा सत्ता, संपत्ती, वैभव संपन्न समाज निर्माण झालेला आहे. कशामुळं? नीतिमत्तेमुळं. नीतिमान समाज निर्माण झाला, चारित्र्य संपन्न समाज निर्माण झाला आणि म्हणून आज प्रगतीपथावर आहे. बघा, जे लोक 3% अधिराज्य गाजवत होते, त्या समाजाला देखील आपल्या 3% समाजाने बरोबरी गाठलेली आहे. कशामुळं? धम्म परिवर्तनामुळं, चारित्र्य संपन्न असल्यामुळं सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला, संपत्ती वैभव वाढवण्यामध्ये अग्रेसर आहे.
अशा पद्धतीनं या वर्षावासाचं देखील महत्त्व आहे. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी बौद्ध विहारे आहेत त्या त्या ठिकाणी भंतेजींना वास्तव्य करावं आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा, की जेणेकरून हे जे समाजामध्ये चित्र आहे व्यसनाधीनतेचं ते नष्ट होईल आणि समाज अधिकाधिक श्रद्धावान, गतिमान, सुजान, समंजस आणि नीतिमान समाज तयार होईल. म्हणजे त्याच्यामुळे प्रगती होईल. जे काही समाजामध्ये तंटे बखेडे, जे आपसामध्ये मतभेद, अंधश्रद्धा विकोपाला चाललेली आहे, ती नष्ट करण्यासाठी हा जो कालावधी आहे वर्षावासाचा तो सहाय्यभूत ठरेल. मी देखील ज्या वसाहतीमध्ये राहतो त्या ठिकाणी त्रिरत्न बुद्ध विहार N12 CIDCO याचा मी 2018मध्ये अध्यक्ष झालो आणि तेव्हापासून आम्ही देखील चांगले उपक्रम विहारामध्ये घेतो. प्रत्येक महिन्याला जे जे ज्या काही महापुरुषांच्या जयंती असतील, स्मृतिदिन असतील, जे जे काही ऐतिहासिक घडामोडी असतील ते उपक्रम हाती घेतो. आषाढ ते अश्विन पौर्णिमेचा वर्षावासाचा कार्यक्रम असेल तो देखील घेतो. उपलब्ध जे कोणी भंतेजी मिळतील त्यांना देखील आम्ही या ठिकाणी बोलावून त्यांचा 3 महिन्यासाठी त्यांची व्यवस्था करतो. जर कोणी भंतेजी उपलब्ध नसले तर त्यांच्या अनुपस्थितीमध्ये मी स्वतः भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या पवित्र उच्च विज्ञानावर आधारित बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या ग्रंथाचं वाचन करतो आणि वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या पैलूवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून उपासक उपासिकामध्ये श्रद्धा निर्माण होईल, परिवर्तन होईल आणि धम्म प्रचार प्रसाराचं काम होऊन समाज हा चारित्र्य संपन्न होईल याकडे कटाक्षाने विशेष लक्ष दिलं जातं. या ठिकाणी या परिसरामध्ये अनेक उपासक उपासिका आहेत आणि प्रत्येकजण विहारामध्ये येतात. विहारामध्ये संध्याकाळची वेळ असते 6 ते 8 वाजेपर्यंत आणि आम्ही या ठिकाणी आदर्शाची पुष्पधूप दीपाने पूजा करतो. आदर्शाची च्या समोर सूत्रपठण करतो, ध्यान साधना करतो आणि ग्रंथाचं पठण करतो. असं तीन भागामध्ये नित्यनियमाप्रमाणे विहारामध्ये हे सांस्कृतिक उपक्रम, हे संस्कार विधी घेतल्या जातात. जय भीम, जय भारत.